कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विविध मान्यवरांचा पद्म पुरस्कारानं गौरव. पहलगाम हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध करणारा ठराव जम्मू काश्मीर विधानसभेच्या विशेष अधिवेशनात मंजूर. Mumbai तल्या 26/11 हल्ल्याच्या कटात सामील असलेल्या तहव्वूर राणाला आणखी 12 दिवस पोलीस कोठडी. पुस्तकं आणि अभ्यासाचं साहित्य वाजवी दरात पाठवण्यासाठी टपाल विभागाची विशेष सुविधा आणि राफेलच्या मरीन प्रकारची 26 लढाऊ विमानं खरेदी करण्यासाठी भारताचा फ्रान्सबरोबर करार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज संध्याकाळी राष्ट्रपती भवनात आयोजित समारंभात पद्म पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यंदाच्या प्रजासत्ताक दिनी सरकारनं 139 जणांना पद्म पुरस्कार जाहीर केले होते. त्यामध्ये 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. प्रख्यात व्हायोलिन वादक डॉक्टर एल सुब्रमण्यम, डॉक्टर दुव्वूर नागेश्वर रेड्डी यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. प्रसारभारतीचे माजी अध्यक्ष आणि ख्यातनाम संपादक ए सूर्यप्रकाश, चित्रपट अभिनेते नंदमुरी बालकृष्ण, अजित कुमार, हॉकीपटू श्रीजेश यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला. राज्यातल्या मारुती चितमपल्ली, वासुदेव कामत, चैत्राम पवार यांच्यासह पवनकुमार गोयंका, क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विन, शालिनी देवी होळकर, अरुंधती भट्टाचार्य, पंडित रोनू मुजुमदार, जसपिंदर नरुला कौर, महामहिम शेखा अल सबाह, लिबिया लोबो सरदेसाई यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत प्रधानमंत्री मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या भेटीत त्यांच्यामध्ये सुमारे 40 मिनिटं चर्चा झाली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारनं 16 पाकिस्तानी यूट्यूब वाहिन्यांवर बंदी घातली आहे. डॉन न्यूज, एरी न्यूज आणि जिओ न्यूज या वाहिन्यांचा त्यात समावेश आहे. भारत, भारतीय सैन्य आणि सुरक्षा यंत्रणांबद्दल प्रक्षोभक, खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती प्रसारित केल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली. या वाहिन्यांचे एकूण 6 कोटीहून अधिक नोंदणीकृत प्रेक्षक आहेत. पहलगाम हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध करणारा ठराव आज जम्मू काश्मीर विधानसभेनं विशेष अधिवेशनात मंजूर केला. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळाच्या विनंतीवरून नायब राज्यपालांनी हे अधिवेशन बोलावलं होतं. हा अतिशय क्रूर, निर्घृण, अमानुष आणि भ्याड हल्ला काश्मीरियतवर तसंच संविधानाच्या एकता, शांती आणि सलोख्याच्या तत्वांवर झाला असल्याचं या ठरावात नमूद केलं आहे. हल्ल्यात बळी पडलेल्यांप्रती वचनबद्धता व्यक्त करून त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं आहे. पर्यटकांचा जीव वाचवताना मरण पावलेल्या सय्यद आदिल हुसेनच्या शौर्याला सभागृहानं अभिवादन केलं.
काश्मीरमध्ये प्रथमच दहशतवादाला उघड आणि उत्स्फूर्तपणे विरोध होत असल्याचं प्रतिपादन जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी केलं. हल्ल्याच्या प्रत्युत्तरात केंद्र सरकारनं राजनैतिक स्तरावर घेतलेल्या निर्णयांना सभागृहानं पाठिंबा जाहीर केला आहे. उपमुख्यमंत्री सुरिंदर चौधरी, पीपल्स कॉन्फरन्सचे नेते सज्जाद गनी लोन, भाजपाचे सुनील शर्मा, CONGRESS चे गुलाम अहमद मीर, सीपीआयएमचे मोहम्मद युसुफ तारिगामी आणि वाहिद उर रहमान यांनीही चर्चेत भाग घेतला. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यातल्या 24 माओवाद्यांनी आज आत्मसमर्पण केलं. यातल्या 14 जणांवर 28,50,000 रुपयांचे इनाम जाहीर करण्यात आले होते. सरकारच्या पुनर्वसन योजनेनुसार आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना प्रत्येकी 50,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला. या वर्षभरात बिजापूर जिल्ह्यातल्या 2,000 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. MUMBAI तल्या 26/11 हल्ल्याच्या कटात सामील असलेल्या तहव्वूर हुसेन राणाला राष्ट्रीय तपास संस्थेनं आज विशेष न्यायालयासमोर हजर करून वाढीव पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्यानुसार न्यायालयानं अजून 12 दिवसांची पोलीस कोठडी वाढवून दिली आहे. राणा गेले 18 दिवस राष्ट्रीय तपास संस्थेच्या ताब्यात होता आणि त्यादरम्यान MUMBAI पोलिसांनीही त्याची चौकशी केली होती. चौकशीदरम्यान राणानं सहकार्य केलं नाही, तसंच उडवाउडवीची उत्तर दिल्याचं पोलिसांनी म्हटलं होतं. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर गुजरातमध्ये अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा शोध घेण्यासाठी व्यापक शोधमोहीम राबवली जात आहे. अहमदाबादमध्ये अवैधरित्या राहणाऱ्या 400 संशयितांना पकडण्यात आलं आहे. शहरातले बेकायदेशीर बांधकामं पाडण्याचे आणि बेकायदेशीर वीज जोडणी तोडण्याचे आदेश अहमदाबादचे पोलीस आयुक्त GS Malik यांनी दिले आहेत. मोरबी इथं 10 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. नवसारी, जलालपोर, गंदेवी, चिखली, बिलीमोरा आणि खेरगाममध्येही शोधमोहीम सुरू आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभरात पुस्तकं आणि अभ्यासाचं साहित्य वाजवी दरात टपालानं पाठवता यावं याकरता ज्ञानपोस्ट ही नवीन सेवा सुरू होणार आहे. केंद्रीय दूरसंवाद मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. येत्या 1 मेपासून ही सेवा सुरू होणार असून त्यात टपालानं पाठवलेल्या साहित्याचा माग काढण्याची सुविधा आहे. सर्व स्तरातल्या व्यक्ती आणि समूहांच्या सक्षमीकरणाचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अभ्यासाचं साहित्य सहज आणि वाजवी दरात पोहोचवण्याची सेवा सरकार देत आहे, असं ज्योतिरादित्य शिंदे म्हणाले.
MUMBAI त येत्या 1 मेपासून 4 मेपर्यंत आयोजित वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषदेचं उद्घाटन 1 मे रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या कार्यक्रमाचं यजमानपद MAHARASHTRA शासनाकडे आहे. या कार्यक्रमात विविध क्षेत्रांमधले परिसंवाद, राऊंड टेबल कॉन्फरन्स आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचा समावेश असेल. मराठी, हिंदी, तामिळ चित्रपटसृष्टीतले अनेक दिग्गज कलाकार आणि निर्माते कार्यक्रमात सहभागी होणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं. हा कार्यक्रम MAHARASHTRA च्या सांस्कृतिक, औद्योगिक आणि पर्यटन क्षेत्राला जागतिक स्तरावर नेण्याची संधी आहे. त्यासाठी राज्य शासनाला सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे, असं आवाहनही उदय सामंत यांनी केलं. जगभरातले अनेक मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
या परिषदेत जगभरातील 100हून अधिक देशांचे 5000 प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. या निमित्ताने देशातील सृजनशीलता जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडली जाणार आहे.
वेव्ज 2025 परिषदेमुळे देशातल्या तरुणांना खूप लाभ होईल, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी एका लेखाद्वारे केलं आहे. वेव्जच्या केंद्रस्थानी आजची तरुणाईच असून कौशल्य विकास, स्वयंउद्योजकता आणि जागतिक सहकार्य क्षेत्रातल्या नव्या वाटा यामुळे खुल्या होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशातला माध्यम आणि मनोरंजन उद्योग आज 2.5 ट्रिलियन रुपयांपेक्षा जास्त असून सर्जनशीलता, नवोन्मेष आणि स्वयंउद्योजकता या क्षेत्रात जगाचं नेतृत्व करायचं भारताचं ध्येय वेव्ज 2025मधून अधोरेखित होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वेव्जच्या पहिल्या दिवशी वेव्ज ऑफ इंडिया या विशेष अल्बमचं प्रकाशन होणार आहे. या अल्बममध्ये एकंदर 5 गाणी असतील. प्रख्यात संगीतकार MM Keeravani, AR Rahman, गायक संगीतकार शंकर महादेवन आणि गीतकार प्रसून जोशी ही जोडी, संगीतकार रिकी केज आणि मीत ब्रदर्स असे 5 वैशिष्ट्यपूर्ण संगीत शैलीचे कलाकार यासाठी एकत्र आले आहेत. देशातल्या शेअर बाजारांनी आज जोरदार तेजी नोंदवली आणि शुक्रवारी झालेल्या घसरणीनं झालेलं नुकसान भरून काढलं. दिवसअखेर सेन्सेक्स 1006 अंकांनी वाढून 80,218 अंकांवर बंद झाला. निफ्टी 289 अंकांची वाढ नोंदवत 24,329 अंकांवर बंद झाला. बँका, धातू, वाहन, आरोग्य क्षेत्रातल्या समभागात मोठी वाढ झाली. सोनं आज तोळ्यामागे 500 रुपयांनी स्वस्त झालं आणि 24 कॅरेट सोनं 98,000 रुपयाला एक तोळा मिळत होतं. चांदी 1250 रुपयांनी स्वस्त झाली आणि 99,000 रुपयांपेक्षा महाग मिळत होती. भारतानं आज फ्रान्सबरोबर राफेलच्या मरीन प्रकारची 26 लढाऊ विमानं खरेदी करण्यासाठी संरक्षण करार केला. संरक्षण मंत्रालय आणि फ्रेंच सरकारच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. या 26 विमानांपैकी 22 सिंगल सीटर प्रकारची तर उर्वरित 4 डबल सीटर प्रकारची विमानं आहेत. भारतीय नौदलाच्या गरजेनुसार या विमानांची रचना असेल. ही विमानं भारतीय नौदलांच्या विक्रांत आणि विक्रमादित्य या युद्धनौकांवर तैनात केली जातील.
IPL cricket स्पर्धेत आज जयपूर इथं राजस्थान रॉयल्स आणि गुजरात टायटन्स यांचा सामना सुरू आहे. राजस्थान रॉयल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा गुजरात टायटन्सच्या 9 षटकात बिनबाद 87 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विविध मान्यवरांचा पद्म पुरस्कारानं गौरव. पहलगाम हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध करणारा ठराव जम्मू काश्मीर विधानसभेच्या विशेष अधिवेशनात मंजूर. Mumbai तल्या 26/11 हल्ल्याच्या कटात सामील असलेल्या तहव्वूर राणाला आणखी 12 दिवस पोलीस कोठडी. पुस्तकं आणि अभ्यासाचं साहित्य वाजवी दरात पाठवण्यासाठी टपाल विभागाची विशेष सुविधा. आणि राफेलच्या मरीन प्रकारची 26 लढाऊ विमानं खरेदी करण्यासाठी भारताचा फ्रान्सबरोबर करार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.